झेंडूची आवक पाहू शकता. चांगल्या सुक्या झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके जे आहे ते भिजलेले झेंडू जे आहे ते साधारणतः 20 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. तर लाल झेंडूच्यासाठी साधारणतः सुकलेल्या लाल झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. तर दरामध्ये देखील आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 110 रुपयापर्यंत उच्चांकी दर शेवंतीसाठी पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 80 ते 90 रुपयापासून देखील दर पाहायला होतो.
60 रुपये.
आस्ट्रची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आस्ट्रसाठी साधारणतः दर जे आहे ते 130 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 90 ते 100 रुपयापासून आस्ट्रचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः 50 रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबासाठी साधारणतः दर जे आहे ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 100 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. डच गुलाबची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलर तसेच लाल गुलाबसाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 50 ते 60 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो.
टायगर.
जरबेराची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी 60 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 50 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.
इकडे चल.
जिप्सी फुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 50 ते 60 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पिंक डेजीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पिंक डेजीसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला पिंक डेजीचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते साधारणतः 4 ते 5 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. फ्लावरसाठी चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते साधारणतः 8 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो.
सातारा आल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे साधारणतः 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये सातारा आल्याची आवक पाहायला मिळते. तर दर जे आहे ते हलके माल जे आहे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. पालकची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पालकसाठी साधारणतः 8 रुपयापर्यंत
किती रुपये तुम्हाला?
हलक्या क्वालिटीमध्ये 6 रुपयापासून देखील पालकचे दर पाहायला मिळतात.
पावशी.
कोथिंबीरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः 9 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. शेपूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेपूसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 7 ते 8 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. मेथीची आवक पाहू शकता चांगल्या चांगल्या क्वालिटीमध्ये. मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील मेथीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 16 ते 18 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आग्रा बटाट्यांसाठी साधारणतः 18 ते 20 गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, तर या बटाट्यासाठी साधारणतः 15 रुपयापासून दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. परंतु ग्राहकांची वर्दळ जे आहे ते मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. तर थोडंसं दर जे आहे ते वाढलेले पाहायला मिळतात, परंतु ग्राहक जे आहेत ते कमी पाहायला मिळतात. दोडक्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50, तर हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः 6 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात.
शेवग्याची आवक पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः 10 रुपयापासून देखील आपल्याला बदल्या मालाची आवक या ठिकाणी आपल्याला विक्री होताना पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता, तर मोठ्या साईजमध्ये बदले माल जे आहे ते साधारणतः 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार 40 रुपयापासून देखील आपल्याला भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता, तर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान भुईमुग शेंगाची आवक या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. दर जे आहे ते 40 रुपयापासून 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर भुईमुग शेंगासाठी पाहायला मिळते. रताळ्यांची आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये रताळ्यांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 12 ते 13 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर रताळ्यांसाठी पाहायला मिळतात. बिटाची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः 6 ते 7 रुपयापासून देखील बिटांचे दर पाहायला मिळतात. कैरीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कैरीसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः 10 ते 12 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.
5 राहिले, 15 झाले आता.
शिमला मिरचीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 ते 42 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. काकडीची आवक पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 12 ते 14 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर चायना पांढऱ्या काकडीसाठी देखील आपल्याला दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत पाहायला मिळते. तर हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः दरामध्ये थोडीशी तेजी पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 ते 28 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर हिरव्या चायना काकडीच्या दरामध्ये आपल्याला तेजी काय पाहायला मिळते. वाटाण्याची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 80 ते 85 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापासून देखील वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते 140 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ आपल्याला बीन्ससाठी पाहायला मिळते.
पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलकी माल जे आहे ते साधारणतः 25 ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यांच्या दरामध्ये आज घसरण झालेली पाहायला मिळते. तर चांगले माल जे आहे ते साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून ते भेंडीचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगावडीसाठी 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः 50 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. स्वीटकॉर्नची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलकी क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. पपईची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. अंजीरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अंजीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 25 ते 30 रुपयापासून देखील अंजीरचे दर पाहायला मिळतात. खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. हलके माल जे ते साधारणतः 5 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. पिंक तायवान पेरूची आवक पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. मार्केटमध्ये हलक्या मालाची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती असलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर बरेच दिवसापासून आवक जी आहे ते थोडीशी कमी असल्यामुळे दर जे आहे ते साधारणतः स्थिर असलेले पाहायला मिळते. तर मागणी ही आपल्याला थोडीफार कमी असलेली पाहायला मिळते. कलिंगडची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलिंगडसाठी साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील कलिंगडचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. डाळिंबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलकी क्वालिटीमध्ये 60 ते 70 रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात.
लिंबांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते आज थोडेफार सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 30 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, मार्केटमध्ये आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला लिंबांच्या दरावरती आज पाहायला मिळतो.